नमस्कार, ALL AROUND या चॅनलमध्ये मी विक्रम आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, पोट न साफ होण्याचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना जाणवतो. याचं कारणही असंच आहे, आजकालची हायब्रिड जीवनशैली, बाहेरचं खाणं, अवेळी झोप यामुळे आपली पचनक्रिया मंदावते. आतड्यामध्ये बऱ्याच वेळा मैला साठून राहतो, घाण साठून राहते आणि मग आपलं पोट साफ होत नाही. आणि म्हणून असं पोट साफ करण्यासाठी तुमच्यासाठी अतिशय सोपा, घरात सहज उपलब्ध होणारा आयुर्वेदिक उपाय घेऊन आलेलो आहे. त्यामुळे उपाय कसा करायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, व्हिडिओमध्ये तुम्ही जो पदार्थ पाहत आहात त्याला आपण ओवा म्हणतो. अगदी क्लोजअप जर घेतला तर तुमच्या लक्षात येईल की हा ओवा आहे. हिंदीमध्ये याला अजवाईन असं म्हणतात आणि आपल्या किचनमध्ये सर्रास हा वापरला जातो. याचा वापर आपण आपल्या भाजीमध्ये करतो. विशेषतः तुम्ही भजे तयार करताना ओव्याचा वापर महिला गृहिणी करत असतात आणि बऱ्याच अशा भाज्यांमध्ये सुद्धा ओवा वापरला जातो. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचावं असा याचा उपयोग पाकशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. आयुर्वेद सुद्धा त्याला दुजोरा देतं की ओवा आपण जर आहारात वापरला तर आपली पचनशक्ती सुधारते. आणि म्हणून ज्यांना पचनशक्तीचा, पोट साफ न होण्याचा खूपच त्रास आहे अशांसाठी ओवा अगदी वरदान आहे. ओव्याचा उपयोग या पोट साफ होण्यामध्ये कसा करायचा ते आपण आता पाहूया. 2 ग्लास पाणी आपण या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हा ओवा म्हणजेच अजवाईन याच्यामध्ये टाकायचा आहे. आता हे अजवाईन आपल्याला काय करायचं आहे तर हे अजवाईन आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 2 ग्लास आपण पाणी घेतलेलं होतं. आता हे 2 ग्लास पाणी 1 ग्लास होऊपर्यंत आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. चला तर मग आपण याला आता उकळी देऊया. तुम्ही पाहत आहात की आपण हा ओवा या 2 ग्लास पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि हे आपण आता उकळायला टाकलेलं आहे. आता उकळत असताना या ओव्यामधील जो सगळे गुणधर्म आहेत ते या पाण्यामध्ये उतरणार आहेत. हे पाणी आपण सकाळी दररोज उठल्यानंतर घेणार आहोत. हे पाणी जर तुम्ही सलग 21 दिवस जर घेतलं तर तुम्हाला पोट साफ होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कायमचा निघून जाणार आहे. आणि तुम्ही हे घ्यायला आता सुरू केलं, 2-3 दिवसात तुम्हाला जाणवेल की तुमचा कोठा, तुमचं पोट साफ होण्यास सुरुवात झालेली आहे. यातील रसायन तुमच्या आतड्यांमध्ये जे ब्लॉकेज, जी घाण साठून राहिलेली असते ती मोकळं करण्याचं काम करते. त्याचबरोबर पचन संस्थेचे जे स्नायू असतात ते स्नायूसुद्धा बळकट करण्याचं काम या रसायनामुळे होत असतं आणि त्यामुळे तुमचं कुठलंही पोट, कितीही पोट जड झालेलं असो, हे मोकळं करण्याचं काम याच्यामुळे होत असतं.
जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचं पोट नक्की साफ होणारच आहे, परंतु जर तुमचं जास्त दिवस पोट साफ होत नसेल तर मग तुम्हाला बद्धकोष्ठता होण्याचा सुद्धा त्रास होऊ शकतो. आणि मग पोटाचे विकार एकदा सुरू झाले की हळूहळू माणसाला सगळ्याच व्याधी जडतात. आणि म्हणून तुमचं पोट जर साफ असेल तर तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहतं. आणि म्हणून हा साधा सोपा घरगुती उपाय तुम्ही करायला हवा. आता हे पाणी उकळायला लागलेलं आहे, आपण याचं निम्म होऊपर्यंत वाट पाहूया. ओव्याचा काढा आपला तयार झालेला आहे मित्रांनो. आता आपण हा गाळणीच्या साहाय्याने ग्लासमध्ये गाळून घेऊयात. आता हे जे राहिलेलं मिश्रण आहे याच्यामध्ये हे ओव्याचं, हा चोथासुद्धा आपण खाऊ शकतो, याने सुद्धा आपल्याला चांगला लाभ होईल. परंतु आपलं जे मेन काढा आहे ते म्हणजे हा आहे. याने तुमचं नक्की 100% काय 200% पोट साफ होणार. रोज घ्यायला सुरुवात करा, पहिल्या 3-4 दिवसात तुम्हाला चांगला फरक जाणवेल. परंतु तुमच्या कोणत्याही शरीराची वाईट सवय काढून टाकायची असेल तर हा उपाय सलग 21 दिवस करा. तुमचं कसलंही पोट साफ होणार आहे आणि तुम्हाला होणारे वेगवेगळे आजारसुद्धा याने नक्कीच बरे होणार आहेत. पोट साफ होण्याबरोबरच तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मायग्रेन, डोकेदुखीचा त्रास असेल तो सुद्धा निघून जाणार आहे. आणि जी मरगळ तुम्हाला आलेली आहे पोट साफ न झाल्यामुळे तुमचं चित्त थारावर नसतं, तुमचा मूड चांगला राहत नाही, तो मूडसुद्धा चांगला होण्यास हा काढा मदत करणार आहे. तेव्हा हा काढा रोज घ्या, आनंदीदायी राहा, आरोग्यदायी राहा आणि माझा ALL AROUND channel नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.